वकील साहेब यांना त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
उठून फिरवा.
बराच वेळ झाला आहे, दररोज मीटिंग चालू आहे त्या, आणि आधीच एक वेगळं असतं, वकील झाल्यावर पैसे घेतल्याशिवाय बोलू वाटत नाही,
माईक थोडा
बोलण्यावर पैसे मिळतात, त्याच्यामुळं थोडीशी ती आहे.
मी इंजेक्शन घेऊन यायला पाहिजे होतं.
नाही, ठीक आहे. काय आत्ताच मगाशी बोलताना चर्चा करताना लक्षात आलं की वडदेगाव हे सांप्रदायिक आणि आध्यात्मिक गाव आहे. आणि महेशरावनं त्यांच्या भाषेत सांगितलं, एकादशी असल्यावर पोतभर शाबू लागतंय. खरं तर ही सगळी मांदियाळी जी समोर बसली आहे ती मांदियाळी नशिबामध्ये असायला ही काहीतरी मागचं पुण्य असावं लागतं. आणि अशा पुण्यवान गावामध्ये हाड न बाटल्याला माझ्यासारखा वारकरी सुद्धा येऊन बोलायचं संधी मिळते, त्याला सुद्धा पुण्य असावं लागतं. आयुष्याच्या एका टप्प्यावर माणसाला लक्षात येतं आणि त्यावेळेस माणसाला निवड करावी लागते संपत्ती आणि संतती या दोन्हीतल्या कशाची तरी. जास्त संपत्तीच्या मागं लागलं तर संतती बिघडते, पण संततीच्या मागं जर लागलं तर संपत्ती आपोआप तुमच्या दारात येऊन वाट बघत बसते. हा आजपर्यंतचा इतिहास. आणि एवढ्या आध्यात्मिक गावामध्ये माझ्यासारख्या एका लहानशा वकिलानं तुमच्या आध्यात्मिक भावनेबद्दल बोलण्या एवढा मी मोठा नाही, त्यामुळे तुम्हाला सगळ्याला मानाचा जय हरी करतो, रामराम करतो आणि आजच्या मुख्य विषयाकडे वळतो. माझं मी काय लांबचा नाही, माझा आजोळ अंकोली. आणि लहानपणी ज्यावेळेस उन्हाळ्याच्या सुट्टीला इकडे यायचो त्यावेळेस त्या गावात एक म्हण होती, कुरुल बोराची, अंकुली पोराची आणि औंढी. पण त्याच्या पुढे आता वडदेगाव एक जोडावं लागतंय. हा, कुरुल बोराची, अंकुली पोराची आणि वडदेगाव ही आरक्षणाच्या वारीची, अशा प्रकारची ओळख त्या वडदेगावनं तयार केली. पंढरपूरच्या सभेमध्ये काकांनी अशी काय सभा त्या ठिकाणी गाजवली की काय विचारूच नका.
तिथल्या पुढाऱ्यांना सुद्धा काय बोलावं कळेना. पण हे सगळे जरी अस्वस्थ असले तरी मी शांत होतो, कारण मला माहित होतं की विकासच्या वडिलाच्या चेहऱ्यावर समाधान आहे, पण इथना पुढं असे कितीतरी बाप आहेत की ज्यांचं पोरग दिवस रात्र कष्ट करतंय, परंतु ह्या हरामखोर सरकारनं तुमचे माझे हक्काचे पुरावे सत्याहत्तर वर्ष झाकून ठेवले आणि ज्यावेळेस उघड झाले तेव्हा सुद्धा ह्यांच्या बापाची खैरात असल्यासारखं हे वाटतंय. तर त्या विरोधातला हा रोष म्हणजे हे मराठा आरक्षणाचं एवढं मोठं आंदोलन आहे आणि त्यासाठी तुम्ही सगळे कौतुकाला पात्र आहे की एक दिलानं पहिल्यांदा मराठा उभा राहिला. मी तर इथनं पुढं सरळ म्हणतो, विकास आता पहिला झालाय, विकास जरी झाला असला पहिला तर पहिल्याची जबाबदारी लय मोठी असती. रामाला सुद्धा मोठा होता म्हणून चौदा वर्ष वनवासात जावं लागलं होतं. गावाच्या दृष्टीने तू मोठा आहे, त्यामुळं आता ह्या मागच्या सगळ्याची तयारी करून घेण्यापासून आरक्षणाचा लाभ आणि फायदा पदरात पाड्यापर्यंत तुझी जबाबदारी मोठी आहे, कारण पहिलं सूप तुझ्या पदरात पडलंय, मागच्याची पदरं भरायचं तुझं काम आहे. त्याच्यामुळं या एक दिलानं गाव जसं उभं राहिलंय, एक दिलानं जसं त्या ठिकाणी संघटित होऊन लढतंय, मला खरं सांगतो कौतुक वाटलं. हे तहसील ऑफिसमधले काही एक दोन जे आहेत ते जरा लय गंमत करत होते. जेव्हा वराती पातेली हांड जेव्हा त्याच्या दा ऑफिसमध्ये नेऊन टेकलं आणि जेव्हा वडदेगावचा घोळका त्या तहसीलदारच्या कडेने उभा राहिला आणि जवा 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 मी बी बाहेर सारून त्याला दम दिला तेव्हा खोटं नाही सांगत, ही सांगते ती बरोबर आहे, दोनचं चार झालं असतेलं पण चारच दिवसात सगळ्या दाखलं सुटलं. ही कशामुळे झालं? लाळे वकील लय किरकोळ आहे बरं का, अजिबात कुणाला मोठं करायचं नाही. आजपर्यंत समाजाची माती कुणाला तर मोठं केल्यामुळे झाली आहे. अजिबात लाळे वकील लय किरकोळ आहे म्हणायचं. ला असल्या शंभर लाळे वकिलापेक्षा एक हजार सर्वसामान्य मराठ्याची ताकद ही शंभर लाळे वकिलापेक्षा मोठी असते, एवढं लक्षात ठेवा. कोण कोण सुद्धा पुढारी नाही, कोण सुद्धा कोण पुढारी नाही, पण तुम्ही मी हे आंदोलन उभं केलंय आणि कुणासाठी करतोय आपण? आपल्यासाठी करतोय, एक लक्षात घ्या. आणि दुसरी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, की आता जर आपण नाही लढलो तर आपल्या पिढीचं खरंच अवघड आहे. का अवघड आहे? एक साधं उदाहरण सांगतो. वकील असल्यामुळे पुराव्याशिवाय बोलत नसतो. दोन हजार तेवीसचा युपीएससीचा निकाल लागलाय मागच्या आठवड्यामध्ये, मागच्या मंगळवारी का बुधवारी लागला दोन हजार तेवीसचा युपीएससीचा. फरक सांगतो बरं का, म्हणजे तुम्हाला आरक्षण का गरजेचं आहे ते आपोआप कळेल, मी पुन्हा सांगत नाही काय. दोन हजार तेवीसच्या युपीएससीच्या निकालामध्ये चारशे चौऱ्याहत्तर वाला ओबीसीचा विद्यार्थी, मी काय म्हणतोय नीट लक्षात घ्या, नाही लक्षात आलं तर मला पुन्हा विचारा. चारशे चौऱ्याहत्तर नंबरचा ओबीसीचा विद्यार्थी कलेक्टर झालाय आणि फक्त चौऱ्याहत्तर नंबरवाला ओपनचा विद्यार्थी कलेक्टर झाला. पंच्याहत्तराव्यानं पंधरा ऑगस्ट झेंडावंदनला कलेक्टर साहेबांना सल्यूटच मारायचा आहे I P S म्हणून. फरक फरक लक्षात आला का तुमच्या? चारशे चौऱ्याहत्तर आणि नुसतं चौऱ्याहत्तर, हा चारशेचा फरक आहे. मी माझ्या तोंडचं सांगत नाही, व्हिडिओ रेकॉर्डिंग होतोय. उद्या मला मी चुकीचं बोललो तर काय बी माझं तुम्ही काढचाल, उघडं करचाल. हे फरक ज्यावेळेस लक्षात येतंय ना तेव्हा आरक्षण काय कळतंय. तुम्हाला खरं सांगतो, ही अटीतटीची लढाई आहे. आजपर्यंत ह्या जी कोण पुढारी आहे, सर्व पक्षीय पुढारी, त्या पुढाऱ्यानं त्याच्या पोराचं बघायचं, त्याच्या पोरानं त्याच्या पोराचं बघायचं, त्याच्या पोरानं त्याच्या पोराचंच बघायचं. कार्यकर्त्याच्या सर्वसामान्याच्या लेकराचं ह्यांना काय घेणं देणं नाही. महेश सांगतं, महेशचा डायलॉग आज मी मारतो, ह्यांना फक्त आपलीच गाडी, आपलीच माडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साडी, ह्याच्या पलीकडे काय दिसत नाही. त्यावेळेस आपल्याला आपल्यासाठी लढावं लागेल. आपण आपल्यासाठी लढतोय, आपण कुणावर उपकार करत नाही. ही पहिल्यांदा सांगतो, ही पहिल्यांदा डोक्यात घ्या. ही लढाई पुन्हा एकदा आपल्याला लढायची आहे. त्यामुळं आणि म्हणजे वडदेगाव गाव संयमानच पुढे जाणार हे जी मला खात्री पटली. कारण मागच्या मागच्या रविवारी आपला काहीतरी सतीशराव ठरला होता कार्यक्रम, पण दुसऱ्या एक दोन कार्यक्रमाचं नियोजन होतं, सगळ्या तालुक्यांमध्ये जाऊन बैठका घ्यायच्या होत्या, त्यामुळे जमलं नाही. पण खरं सांगतो, अजून ज्यांचे पुरावे सापडले नाहीत त्याचे शोधा, जे जे सापडले नाहीत त्याची वंशावळ जुळते का बघा. आणि त्याच्या पुढं जाऊन सांगतो, मी धोक्याचा इशारा तुम्हाला आधी द्यायला लागलोय, नंतर तुमच्या लक्षात येईल. नुसतं दाखलं काढणं आणि निघालं म्हणजे काम झालं असं नाही. ह्याच्यापेक्षा मोठी लढाई आता व्हॅलिडिटीला आहे.
हम्म? ह्याच्यापेक्षा मोठी लढाई व्हॅलिडिटीला आहे. आणि त्या व्हॅलिडिटी देणाऱ्या कार्यालयाच्या राज्याच्या प्रमुखाचं सगळं लक्ष ही मराठ्याचं कसं रिजेक्ट करता येईल ह्याच्याकडेच आहे. का तर मराठ्यांनी मिळून बारा वाजेपर्यंत एकाच जिल्ह्याचा निकाल राहिला होता बघा लोकसभेचा, एकाच जिल्ह्याचा. आणि तिथं जी उमेदवार होती का त्या जातीचा राज्याचा प्रमुख आहे त्याचा, हम्म? राज्याचा प्रमुख आहे. त्यामुळं मी तर आता म्हणजे कोर्टाच्या बाहेर आलो, गेटमधून मी बाहेर सावरूनच आहे बाहेर आता, कारण मला माहिती आहे व्हॅलिडिटीच्या दारात जाऊन बसल्याशिवाय मी सगळ्या तालुक्यात जाऊन सांगितलंय, जर समाज कल्याण विभागानं मराठ्यांचं सत्याहत्तर वर्षापूर्वीच्या पुराव्याच्या अनुषंगानं मिळालेलं आमचं कायदेशीर पुरावा असूनही जर आमचं आरक्षण आरक्षणाच्या अनुषंगानं अडचण आणून आमची व्हॅलिडिटी रद्द करण्याचं धोरण जर अवलंबलं तर सात ऑगस्टच्या शांततेच्या रॅलीनंतर मराठ्यांची अशांततेची रॅली समाज कल्याणवर जाईल, पुन्हा मराठा जबाबदार नाही, अजिबात नाही. ही सगळं पुरावा मोडी लिपीतलं आहे, मोडी लिपीतलं. जेव्हा देश सुद्धा स्वातंत्र्य नव्हता तेव्हा मोडी लिपी अस्तित्वात होती. आणि हे जुनं मोडी लिपीतलं आमचा पुरावा इतका दिवस लपवून ठेवलं. सत्याहत्तर वर्ष आमची पोरं भिकारासारखी गावागावानी शहरा शहरांनी फिरत होती. फायनान्स, दूध डेऱ्या, कुठं बँका, कुठं शिपाई, कुठं पिऊन असलं करत. आणि आता पुरावा सापडल्यावर जर तुम्ही आमच्या वाट्याला येऊन जर आमचं आरक्षण बाजूला करणार असाल तर तुमच्या वाट्यावर यायला मराठ्याला वेळ लागत नाही. हे फक्त इशारा त्या सगळ्यांना देतो. त्याच्यामुळं बराच वेळ झालाय. एक आहे, राजकारण करणारे राजकारण करत राहतील, मुद्दा उपस्थित करणारे मुद्दा उपस्थित करत राहतील, फूट पाडणारे फूट पाडत राहतील, पण पुन्हा एकदा त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्या अंगामध्ये रक्त सळसळत आहे आणि त्या सळसळणाऱ्या रक्ताची शपथ घेऊन आपण ठरवायचं, कुणी किती पुढाऱ्यांना फूट पाडायचे प्रयत्न केले आणि ह्या राज्यातला देशातला कोणताही अनाजी पंत आला तरी तुमच्या माझ्या रक्तात भिनणाऱ्या या शिवाजी महाराजांच्या रक्ताची शपथ घेऊन ठरवायचं, आपल्यात फूट पडणार नाही आणि शेवटच्या पोराचं कल्याण होईपर्यंत आरक्षणाची मोहीम थांबणार नाही, ही तुम्ही मी शपथ घेऊ. आणि पुन्हा एकदा सात तारखेच्या शांतता रॅलीसाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन करू. एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.